नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जात आहे लोकल कापूस आवक आलेले 4150 क्विंटल, जास्तीत दर 7471 21 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीचा दर आहे 7100 रुपये क्विंटल. राळेगाव बाजार समितीमध्ये जास्तीत दर 4221 रुपये क्विंटल. भद्रावती बाजार समितीमध्ये जास्तीचा दर आहे 7050 रुपये क्विंटल. वर्धा बाजार समितीमध्ये जात आहे AH 68 लांब स्टेपल, जास्तीचा दर आहे 7421 रुपये क्विंटल. पारशिवनी बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 1376 क्विंटल, जात आहे H4 लांब स्टेपल, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी जात आहे LRA मध्यम स्टेपल, जास्तीचा दर 7030 रुपये क्विंटल. उमरेड बाजार समितीमध्ये जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर 7.